उन्हाळ्यातील टोमॅटोच्या 5 बेस्ट व्हरायटी खालीलप्रमाणे. अर्का रक्षक ही जात भारतीय कृषी संशोधन संस्थेने विकसित केली आहे आणि ती रोगप्रतिकारशक्तीसाठी ओळखली जाते. या टोमॅटोचे उत्पादन चांगले असते आणि फळे मध्यम आकाराची, लाल आणि चवीला उत्तम असतात. उन्हाळ्यातील परिस्थितीतही ही जात चांगली वाढते. पुसा रुबी ही जात लवकर तयार होते आणि तिची फळे मोठी आणि चमकदार लाल रंगाची असतात. या टोमॅटोचा स्वाद थोडासा आंबट असतो आणि तो सलादसाठी उत्तम असतो. उन्हाळ्यात लवकर उत्पादन घेण्यासाठी ही जात चांगली आहे. स्वर्णरेखा ही जात उच्च उत्पादन आणि उत्तम चवीसाठी ओळखली जाते. या टोमॅटोची फळे मध्यम आकाराची, गोल आणि गडद लाल रंगाची असतात. उन्हाळ्यातील उष्णता आणि कमी पाण्यातही ही जात चांगले उत्पादन देते. अभिलाष ही एक संकरित जात आहे जी अधिक उत्पादन आणि रोगांपासून प्रतिकारशक्तीसाठी ओळखली जाते. या टोमॅटोची फळे मोठी, मांसल आणि चवीला गोड असतात. उन्हाळ्यात जास्त उत्पादन आणि उत्तम प्रतीची फळे हवी असल्यास ही जात चांगली निवड आहे. वैशाली ही जात कमी वेळेत तयार होते आणि तिची फळे लहान आकाराची पण चवीला खूप छान असतात. ही जात घराच्या बागेत किंवा कुंडीत लावण्यासाठी उत्तम आहे. उन्हाळ्यात कमी जागेत आणि कमी वेळेत उत्पादन घेण्यासाठी ही जात चांगली आहे. इतर लोकप्रिय जाती. गुलशन ही जात तिच्या आकर्षक लाल रंगाच्या फळांसाठी ओळखली जाते आणि ती चांगली पैदावार देते. योद्धा या जातीची फळे गोल आणि आकर्षक लाल रंगाची असतात आणि ती 60 ते 65 दिवसांत काढणीसाठी तयार होतात. सिंजेंटा साहो TO 3251 ही एक संकरित जात आहे जी पावसाळ्यात लागवडीसाठी उत्तम आहे, परंतु उन्हाळ्यात योग्य काळजी घेतल्यास चांगले उत्पादन देऊ शकते. NS 962 ही जात देखील पावसाळ्यातील लागवडीसाठी चांगली आहे आणि ती अधिक उत्पादन देते. सिंजेंटाची INTO 7042 ही जात रोगप्रतिकारशक्तीसाठी ओळखली जाते आणि तिची फळे मध्यम आकाराची असतात. टीप: टोमॅटोची जात निवडताना तुमच्या क्षेत्रातील हवामान, मातीचा प्रकार आणि तुमच्या आवडीचा वापर यांचा विचार करणे महत्त्वाचे आहे. उन्हाळ्यात टोमॅटोची लागवड करताना त्यांना नियमित पाणी देणे आणि जास्त तापमानापासून संरक्षण करणे आवश्यक.